कृषी विकास प्रतिष्ठान नागपूरतर्फे दिला जाणारा प्रतिष्ठेचा vidharbh गौरव पुरस्कार यंदा योग क्षेत्रात भरीव योगदान देणारे जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे गुरुजी यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. दिवंगत स्वर्गीय माणिकलाल गांधी यांच्या स्मृती प्रित्यर्थ गेल्या पंचवीस वर्षांपासून हा पुरस्कार दिला जात असून विदर्भातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, वैज्ञानिक, साहित्यिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना हा मान प्रदान केला जातो. यंदाचा पुरस्कार योग क्षेत्रात भरीव योगदान देणारे जनार्दन स्वामी योगाभ्यास मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे गुरुजी यांना प्रदान करण्यात आला. रामभाऊ खांडवे गुरुजी यांनी शेहेचाळीस वर्षांपासून नागपुरात योगाभ्यासी मंडळाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना योग साधना, आरोग्य आणि सामाजिक जाणीव दिली. समाजप्रबोधन आणि आरोग्यदायी जीवनशैलीसाठी त्यांच्या योगदानाचा गौरव म्हणून यंदाचा पुरस्कार त्यांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते देण्यात आला. रामभाऊ खांडवे गुरुजी जनार्दन स्वामींचा समृद्ध वारसा पुढे नेत असून त्यांचं कार्य मोठं असल्याचं गडकरी यावेळी म्हणाले. सोबतच त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला.
रामभाऊंचा माझा गेल्या चाळीस पन्नास वर्षापासूनचा जुना परिचय आहे. ज्यावेळी ते नोकरीमध्ये होते, संघाचं काम करत होते, तेव्हापासून मी त्यांना ओळखतो. विशेषतः योगाभ्यासी मंडळ या स्थापनेमागे आणि त्या इतिहासाशी देखील माझा आणि आईचा परिवाराचा अतिशय जवळचा संबंध आहे. स्वामीजीचा जन्म कोकणात झाला होता आणि तिथून ते amaravati ला आले होते आणि आल्यानंतर पहिल्यांदा ते नागपूरला आले आणि या ठिकाणी आपल्या मुद्दे नंबर दोन किंवा तीनमध्ये पातुरकरांच्या घरी आले आणि तिथून मग झाशीराणी चौकामध्ये जे बुटी राम मंदिर होतं त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता. त्यानंतर स्वामीजींचा माझ्या आईशी बाबांमुळे जवळचा संबंध आला आणि आईने देखील अनेक वर्ष त्यांच्यावर योग प्रसाराचं कार्य केलं. विशेषतः महिलांकरता, युवकांकरता अनेक ठिकाणी योगासनाचे वर्ग चालवण्याचं काम आई करत होती आणि त्या काळामध्ये स्वामीजींचा सान्निध्यात सातत्याने आईने योग प्रसाराचं काम केलं. माझ्या आठवणीमध्ये डॉक्टर श्रीवा वर्णेकर हे योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक वेळा दरवर्षीच्या कार्यक्रमामध्ये स्वामीजींचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत होता. स्वामीजींनी निस्पृह निस्वार्थीपणे समाजातील विशेषतः शारीरिक स्वास्थ्य लोकांचं चांगलं राहावं या दृष्टीने त्यांनी योगासनाचा प्रसार केला.